तर डलू आमची चपात्या बनवायला लागले. पीठ तयार आहे, इकडं पोळपाट तयार आहे, तवा पण तयार आहे. डलू रेडी. सगळा स्वयंपाक भावासाठी बहिणीने केलेला आहे भाजी. मंडळी, तर ही आहे आमची kitchen tour. Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत मंडळी. आणि काल आम्ही रात्री आलेलो आहोत सोहमच्या पीजी रूममध्ये आणि आज म्हणजे सगळं सकाळी उठून क्लिनिंग वगैरे चालू आहे, कारण की क्लीन करून ठेवलेली घर मालकांनी रूम पण की नाही आल्यानंतर थोडीफार धूळ असतेच. आणि त्यांनी हा कट्टा नवीन बांधून घेतलेला आहे किचनचा. किचनचे जे काम केले त्यांनी, ह्या टाईल्स वगैरे दिसत आहेत तुम्हाला, ह्या सगळ्या नवीन आहेत. आणि मी इकडं आपली किचनची सगळं किचन स्वच्छ करून सकाळी घेतले आहे. रात्री मी स्वच्छ माठ धुवून पहिल्यांदा पाणी भरून घेतलं होतं, कारण की गरमी आहे, थंड पाणी पाहिजे. आणि मग इकडे छान स्वस्तिक काढून किचनची पहिल्यांदा पूजा करून घेतलेली आहे. आणि थोडंसं किचनचं म्हणजे आमचे जे हे जे हे दिसते तुम्हाला पाईप दिसतो आहे हा शेगडीचा, हा त्या बाजूला हवा होता तर ह्या बाजूला आहे तो, त्यामुळं आता नाईलाज आहे. आता ते कोण तेवढं रिपेरी करून आणत बसणार, म्हणून आम्ही तसंच जोडलेलं आहे, फक्त समोरून तो दिसतो आहे. आणि इकडं साहेबांनी आमच्या थोडंसं ते किचन थोडंसं बेंड झालं बघा, त्याचे ते प्लेट्स असतात ना त्या थोड्याशा पॅकिंगमध्ये आणताना थोड्याशा अशा बेंड होऊन गेलेल्या आहेत. पण आता काय करणार, नाईलाज आहे, त्याच्यामुळं मी यांनी ते व्यवस्थित थोडंसं करून दिलं नंतर. आणि आता शेगडीची मी इकडं पूजा करते आहे, हळदी कुंकू लावलं आहे. आपल्या परंपरेनं अन्नपूर्णेची पूजा केली पाहिजे, त्यामुळं शेगडीची पूजा करून घेतलेली आहे. मी हळदी कुंकू वाहून घेतलं आहे, अक्षता वाहिलेत. आणि आता मी गॅस चालू करणार आहे. आणि दूध इथे जवळच आहे एक दुकान, तर दूध पण जवळच मिळते, इथे सगळं काही जवळ आहे. त्यामुळं आम्ही सोहमची सोय अशा ह्या रूममध्ये केलेली आहे. वन रूम किचन आहे, फार मोठा म्हणजे प्लॉट नाही आहे हा, फ्लॅट सॉरी प्लॉट नाही, फ्लॅट नाही आहे हा, एकदम छोटा आहे. आणि एकदम गावासारखं वाटतं इथं राहिल्यानंतर, वाटतं की आपण एकदम एकदम खेड्यात आलो आहे, असं वाटतच नाही आहे की कोल्हापुरात आहे, एकदम खेड्या टाईप आहे. आणि थोडंसं त्यांनी ॲक्च्युली पावसाळ्यामुळे उंची पण थोडीशी वरती करून घेतल्यामुळं घराचे की नाही हे घर खूप उंचीला कमी आहे. आणि इकडं दूध गरम करत ठेवलेलं आहे. आणि आता मी बनवणार आहे पोहे. मी बनवणार आहे पोहे. सगळं सामान सापडलेलं आहे आम्हाला, कढीपत्ता, कोथिंबीर, कढीपत्ता, बटर आहेत, काल तिथे घेतलेली कोथिंबीर आहे परवा, काल पण नाही.
मिरच्या कुठल्या डब्यात भरलेत काय?
मिरच्या धुवून घेते आधी. मिरच्या आहेत, टोमॅटो, चहा पावडर, साखर आणि हे कांदे. वेळ झालाय, पोहे करून घेऊया. सगळेच करू का?
ते झालं पूजा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
काय सूर्यकोटी समप्रभा. जय श्रीराम, जय बजरंग.
जय श्रीराम, जय बजरंगबली. घ्या
इतना की वाचू मॅडम.
हो घ्या. डॉली बघा झोपल्या. आम्ही रात्री तुम्हाला दाखवलेलंच, रात्री आलो आम्ही आणि जेवायला बाहेर गेलो होतो आणि जेवण इतकं मस्त होतं ना. आणि परत आम्ही एकदा त्या हॉटेलमध्ये जाणार आहे, त्यांना मी हॉटेल मालकाला सांगून आले की जेवण खरंच खूप छान होतं. आणि मी नॉनव्हेज खाल्लेलं आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी व्हेज खाल्लेलं आणि मी मटण थाळी घेतलेली. खूप छान होतं जेवण, मला तर फार आवडलेलं. आणि आम्ही एकदा गेलो ना परत तर तुम्हाला नक्की ते हॉटेल मी दाखवू. आता मी किचनमध्ये की नाही हे घालून घेणार आहे, म्हणजे खाली पेपर घालून घेणार आहे. माझ्याकडे हे 1-2 वर्षापूर्वीचं जुनं कॅलेंडर आहे आणि त्याचा जो पेपर असतो ना खूप छान असा तुळतुळीत होता तो, एकदम असा म्हणजे तुळतुळीत म्हणजे <laughs> गुळगुळीत होता तो, असा छान पेपर असतोय तो.
2-3 महिने वापरता येईल.
म्हटलं का टाकावा इथे घालावं, तो मावतोय तर. आणि असं पण आमच्याकडे इथे की नाही काही पेपर वगैरे येत नाही. आमच्याकडे जी जुनी रद्दी होती, आम्ही जी इथून नेली होती किंवा कधी गावाकडून आणली अशी तशी, तीच रद्दी होती थोडीफार, कारण की पेपर इकडं तिकडं लागतातच, त्याच्यामुळे मी थोडेसे ते पेपर घालून घेतलेत. आणि डॉलू आमची उठून आपला ब्रश ब्रश करते, कारण सगळेच आम्ही खूप थकलेलो, त्यामुळं सकाळी थोडंसं लेट झालं. आणि सोहमचं की नाही कॉलेज असल्यामुळं मला सकाळी लवकर उठायला लागलं आहे. ॲक्च्युली त्याला जवळ पडतं इथं, त्याच्यामुळं काय 9 वाजता गेला तो तरी चालतं आहे. त्याच्यामुळं थोडंसं सकाळी म्हटलं आवरून घेते आणि मग त्याला ब्रेकफास्ट वगैरे सगळं दिलं आहे मी ऑलरेडी, माझं पोहे बनवलेले. तो गेला कॉलेजला आणि मगच मी कामाला लागलेली आहे. पण की नाही थोडंसं लेट केलं तर चालतं आहे, कारण जवळच आहे, चालत तो जाऊ शकतो आहे. आणि तिथं कसं होतं आधीच्या घरामध्ये, तिथून त्याला गाडी होती, त्याची बस पकडायला त्याला लवकर जायला लागायचं, आधी 1 तास सगळी तयारी करायला लागायची, त्याच्यामुळं मग खूपच त्याला लांब पडत होतं. आणि ते साहेब आमचे थोडीशी मला मदत करायला लागलेत, कारण की हे वरती थोडंसं जास्त उंचीला नाही आहे, अजिबात उंचीला नाही, अगदी सहज इथं हात पोचतोय, लहान मुलंसुद्धा एवढा हात हे करतील तेवढं इतक्या जवळ आहे ते. आणि किचनचं इथं खाली पण थोडं मला करायचं आहे, सामान तर खूप आहे. आणि डॉलू पण आमची थोडंसं सामान मला काढायला मदत करायला लागले.
आणि डॉली आणि ह्यांनी जे हा जो दिसतंय तुम्हाला हा की नाही म्हणजे हॉल आहे.
वरती घेतलास?
हॉल पण बऱ्यापैकी आहे, एवढा पण छोटा नाही आहे की आम्ही तिघं चौघंजण म्हणजे आमची फॅमिली आम्ही थोडंसं एक थोडे दिवस इथं राहू शकतो. असं काही नाही की खूपच अडचण होते. आणि कोल्हापुरातलं वातावरण तर तुम्हाला माहितीच आहे, अजिबात मुंबईसारखी गरमी नाही इकडं. म्हणजे बाहेर गरमी वाटते पण घरात थोडंसं थोडं गार वाटते, इतकं पण मुंबईत इतकं दमट वातावरण नसते कोल्हापुरात, नेहमी वातावरण छान असतंय. त्यामुळे मला कोल्हापूरचं वातावरण नेहमीच आवडते, म्हणजे थंडी असते, एवढं गरमी वाटत नाही. आणि साहेब आणि डॉलू आमचे दोघंजण की नाही काम करत आहेत. एक छोटासा हा लाकडी कॉट आहे, तो आम्ही बाहेर ठेवला आहे कारण तो अनयूज आहे आम्हाला, उगाचच अडचण तिथं होते कारण की सोहमचा कम्प्युटर टेबल ठेवायचा आहे. आणि किचनमध्ये माझं थोडंफार असं सेटअप केलेलं आहे मी, चालूच आहे माझं काम, कारण की किचन सेट करणं एवढं पण सोपं नसतंय. आणि ह्यांनी डॉलू मदत करायला लागलेत, कारण की soham नाही आहे, त्याचं कॉलेज असल्यामुळे त्याला थोडीशी मदत करता येत नाही. संध्याकाळी येऊन तो थोडंफार कम्प्युटर वगैरे सगळं लावेल, पण डॉलू आमची थोडंसं किचनचं सगळं सामान काढायला मला मदत करायला लागले. भांडी माझ्याकडे जास्त नाहीत, पण डब्बे डुब्बे वगैरे थोडंसं ठेवायचं जास्त सामान आहे. आणि हा सोहमचा आमच्या कम्प्युटर टेबल आहे, तुम्ही बघितलेलाच आहे. आम्ही जेव्हा घेतला कोल्हापुरातच घेतलेला आहे हा कम्प्युटर टेबल. आम्ही नॉर्मल टेबल घेतला आहे कारण की तो आम्हाला नंतर पण यूजमध्ये येईल म्हणून आम्ही हा असा टेबल घेतला आहे. त्याच्यासाठी कम्प्युटर टेबल असा वेगळा घेतलेला नाही आहे, साधा हा डायनिंग टेबल आहे, त्याच्यावरती सोहमनं कम्प्युटर आपला ठेवलेला आहे. आणि डॉलू यांना थोडंसं मदत करायला लागले कारण ते सगळं हेवी होते आणि त्या कोपऱ्यामध्ये आम्हाला तो टेबल ठेवायचा आहे. डॉलूला आमच्या बडवलं, तिची उंची जास्त असल्यामुळं. काय झालं, बडवलं का वरती? मग तू लंबू बच्चन आणि ते हायटेड कमी असू दे, करा आता टेबल ठेवून द्या तिकडं.
टच कर.
असा आडवा ठेवला तर
लाईट येत नाही.
दादूचा हां मॉनिटर ठेव त्याच्यावरती नेऊन उचलून
त्याच्यावर काय कपडा हे करायचं?
ठेव त्या कोपऱ्यात, तो संध्याकाळी करेल त्याला असेंबल. असं ठेव आडवा, असं असं ठेव बाळा, असं. मंडळी तर ही आहे आमची kitchen tour. बघा इकडं लावलं हे, हे इकडं ठेवलं, जागा नाही आहे, आरसा लावला इकडं तोपर्यंत. आणि हे मी असं सेट केलं आहे आणि हे जात नाही बरं का, हे नवीन कट्टा आहे त्याच्यामुळं. आणि चमचे असे ठेवले त्याच्यामध्ये. हे तेलाचं आहे. स्वयंपाक करायचा आहे आता. आमची डॉलू बटाट्याची भाजी करणार आहे. आणि इकडं दाखवते तुम्हाला कसं केलं आहे. हे सगळं जे न लागणार आहे ना ते सगळं वरती ठेवलं आहे सामान ठेवायला. इथं आहे लाफ्ट. आणि हे थोडंसं त्याच्या सोहमच्या ह्याच्याप्रमाणे सामान जे जे त्याला लागतंय ते सगळं त्याचं हे नाश्त्याचं पूर्ण साहित्य मी इथं ठेवलं आहे. फक्त पोहे या डब्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि हे बाकी खाली डाळी हे ते ठेवलेलं आहे. बाकी सगळं जे नाही लागणार ते सगळं मी वरती टाकून दिलं आहे, डब्बे पण. आणि भांडी घासून त्याला मग ह्याच्यामध्येच ठेवायला लागणार, कारण एवढीच त्याची भांडी असणार आहेत, जास्त काही नाही आहे.
आणि इकडं ठेवलं आहे माठ, प्यायचं पाणी भरून ठेवायला लागतं आहे. म्हणजे ॲक्वागार्ड आहे बाहेर आणि हे माठामध्ये ठेवलं आहे आणि ते स्वयंपाकाचं पाणी. इथं नळाला की नाही बोरिंगचं पाणी आहे आणि इकडं वॉशरूम आहे. इकडं आमची डॉलू भाजी करायला लागली. आता soham येईल, 12:30 वाजले, तो 1 सव्वा 1पर्यंत येईल, त्यामुळे आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. पाण्यामध्ये पाणी टाका दे, तेव्हा त्यातलं पाणी घे हंड्यातलं, त्या पाणी टाकून ठेवायचे बटाटे म्हणजे काळे होतात.
आणि भरून ठेवून जावं लागेल. नंतर याचा भरोसा नाही.
कारण की सकाळपासून सगळं किचन हे ते लावीस तर की नाही वेळच झाला आणि आवरायला मला हेच वेळच मिळालेला नाही. ॲक्च्युली धूळ खूप येते हे खाली की नाही असं म्हणजे जमिनीवर असल्यामुळे की नाही घर दारामध्ये असं खूप असा रस्ता काही व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे इतकी धूळ येते ना की काही विचारूच नका. तर पीठ मी मळून घेते इकडं, कारण की डॉलू बाकीचा सगळा स्वयंपाक करणार आहे, बोलली मी आज सगळंच करते.
25 लागेल नाही नारळ.
छोटा छोटा कांदा कापायला शिकलो.
छोटा छोटा कांदा घातल्यामुळे हसायलाही आले तिला,
अगं आधी किती मोठा मोठा कापायची मी.
प्रॅक्टिस नाही तिथे.
जिरा केवढं?
जास्त नाही जरा.
कमीच आहे.
हळूहळू टाकून. मोहरी वगैरे होतं पण जिरं संपलेलं आणि मग जिरं काढून दिलं आहे डॉलूला. आणि इकडे ह्या कोपऱ्यामध्ये सध्या मी डस्टबिन ठेवलेला आहे. डॉलू आमची फार मुडी आहे बरं का, तिचं काय असेल माहिती आहे का, तिला मनात येतं आहे ना, अजून तशी लहान आहे, अजून 10-12 वर्षाचीच पोरगीला काय आहे म्हणा, उगाचच उंची आहे आबाडधबाड म्हणून वाटते की सगळ्यांना वाटते की एवढी मोठी मुलगी आहे सगळं करायला पाहिजे, पण तशी लहानच आहे, 10-12 वर्षाची म्हणजे लहानच आहे, पण थोडीफार मदत करते. तिच्या मनात आलं ना तर सगळी मदत करेल ती, कब्बा अजून सगळं करेल, पण लई मोबाईल लागतो तिला, सतत मोबाईल मोबाईल मोबाईल, त्यामुळे इतकं मग चिडचिड होते. पण माझी पण ना, माझी तिची लई चिडचिड होते की मोबाईल घेत जाऊ नको. मग मी काय करते असं कधी कधी तिला स्वयंपाकघरात गुंतवते, मग थोडंसं ती म्हणजे ते मोबाईलपासून थोडं लांब पण राहील, काहीतरी तिला नवीन शिकता येईल. किचनची तशी आवड आहे तिला, पण की नाही लई समजवून असं लई मस्का मारायला लागतो तेव्हा कुठं ऐकते.
डलून आमच्या केलेली बटाट्याची भाजी. तेवढंच येते त्याला बटाट्याची भाजी करायला. <laughs> तिखट मीठ टाक आधी, मीठ टाक.
चिमटा.
चिमटा त्याच्यातच असेल बघ भांड्यात टाक. आता याच्यामध्ये की नाही तिखट मीठ टाक आणि पाणी टाक. हां, मग शिजते भाजी. तर मैत्रिणींनो, आज माझी लेक शानी झालेली आहे. <laughs> म्हणजे सगळा स्वयंपाक केला तिनं आज. आमटी पण केली मसुरीची, तेव्हा मसुरीची फोडणी टाकली आणि आता लोणचं पण बनवायला लागले. फक्त चपात्या करायच्या शिल्लक आहे, ते पण करणार काय? सगळा स्वयंपाक लेकीचा आहे, मी फक्त भात लावला आणि पीठ मळलं आहे. आणि माझं शानं झालं रे बाळ. काय झालं?
आज नाही, आधीपासून छान आहे. फक्त ते माझ्या मूडवरती डिपेंड करतं.
आधीपासूनच शान आहे. <laughs> तिचा मूड आता कोणी सांभाळणार. तर डालू आमची चपात्या बनवायला लागले. पीठ तयार आहे इकडं, पोळपाट तयार आहे, तवा पण तयार आहे. डालू रेडी. डाळ पण झाली आणि इकडं बटाट्याची भाजी झाली. परफेक्ट तिखट मीठ टाकलं इथे. छोटासा गोळा घ्यायचा, खूप मोठ्या गोळ्या येत नाही चपाती अजून तुला.
बट काल केलेलो मी मोठीवाली.
पण एवढी मोठं घेत नाही, जाड होते मग चपाती. पोळपाट पण छोटं आहे आपलं. त्रिकोणी चपाती येते, त्रिकोण करून कसं करायचं बघ दाखवते.
नाही, साधी साधी माहिती आहे, लाटायचं आणि त्याचा फोल्ड करायचं.
त्रिकोणाचे सोड, त्रिकोणाचं नको करू, गोल कर तुझ्यासाठी. थांब दाखव, लाट आधी सांगते, ते लाट तिकडे. त्याला आणि पीठ लावायला पाहिजे होय. सांडू नको लई पीठ.
चिकट
हां, असं गोल कर त्याला आधी सांगते. गॅस कमी कर आधी चपातीचा, खाली कर. हां, त्याला तेल लावता सगळीकडं.
कसं?
तेल लाव असं बोटाने त्याच्यातलं लाव सगळीकडं. त्याला असं मध्ये असं दाब, त्याला फुलपाखराचा आकार दे. आता त्याला याच्यावर पलट असं.
बाबू.
साईडने दाब त्याच्या, कडा दाब आधी असं.
आता पिठाचा लाव आणि हे करून घे.
असं का?
असं आणि उलटा असं एकदा, त्या बाजूने एकदा. हां हां, आता असं असं करायचं, त्याच्यावरती घासायचं असं. हां, ते पण त्या बाजून पण घासायचं. हां, मग आता त्या उलट कर. हां, आता लाट. चांगलं लाटायचं असं, पातळ एकदम मध्येच पातळ नाही करायचं. हलक्या हातानं असं असं फिरवत जायचं, आपोआप चपाती फिरते. कडा लाटायच्या. हां बरोबर, हलक्या हाताने फिरवत जायचं असं, आपोआप फिरते चपाती. अनकट व्हिडिओ डालूचा चपातीचा.
जरा तरी गोल झाली.
गोल होते, गोल करायचं. साईड साईड त्याच्या लाटायच्या, मध्ये जास्त लाटायचं नाही, कडा लाटायच्या. बघू बघू केवढी मोठी केलीस.
ह्याला काय भाकरी सारखं नसतं ना?
हां, भाकरीसारखंच असतंय. पिठाची बाजू वरती असं. आता टाक, सरळ करून घ्यायचं असं. थांब थांब, गॅस फुल कर आधी, चपातीला फुल गॅस ठेवायचा.
फुलच आहे.
Welcome, welcome soham. विचारला का ना?
Welcome home soham. आणि आज सगळा स्वयंपाक भावासाठी बहिणीने केलेला आहे, भाजीपासून चपातीपासून आमटीपर्यंत.
कसली आहे? कसली आमटी भाजी काय?
कसली करणार आहे डॉलू साहेब अंदाजला?
काय माहिती, अशी वाटाण्याची असली तरी अशी.
मी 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 कसली करेल?
हां बरं, परत परत.
वाटाण्याची असेल.
हा.
हां, <laughs> बटाट्याची आणि चपाती पण केल्या बघ, चांगली केली मोठी चपाती. जा हातपाय धुवून ये.
तेल बिल काय?
तेल लाव, थोडंच लावायचं सगळीकडे, असं असं पसरायचं करायचं. चला मंडळी, आता आम्ही की नाही पटापटा करून घेतो. जेवायचं, होमला जेवायला वाढायचं आहे, त्यामुळं आता काय शूट करत बसत नाही डॉलू. कसं लावलं आहे
फोन वगैरे आला होता त्या नेटवाल्याचा?
नाही अजून, ते बघूया नंतर.
किचन, कसं वाटलं? शट, म्हणजे तुझं सगळं हे नाश्त्याचं इथंच आहे, म्हणजे तुला सापडेल असं. बाकीचं फोडणीचं सगळं वगैरे इकडं ठेवलं आहे,
हम्म.
मसाले, चहा पावडर असं सगळं.
Okay okay.
आणि जे लागणार नाही आहे ते सगळं वरती हे इकडं. केवढे कॉपीचे आहेत.
सेल होती का त्यांची?
50% ऑफ मिळाला मला.
आता किती वेळ आहे जेवायला?
झालं, आता निघायचं जेवून लगेच.
बरं चल लालो, पटापटा करा.
चपाती घे.
अजून एक कर चपाती. ताट वाढते भावाचं. हां बस, बटाटे वाढ दोन.
टोमॅटो वाढले सगळ्यांना.
बस
वाटलं
घेतलं घेतलं. आमटी वाढ.
वाढ कशी भाजी, रस्सा वाढ की.
आमटी घे सोम. झाकते मी आधी, वाढ त्याला. दोन चपात्या.
ढवळ ढवळ.
डाळ पण वाढायची, ढवळून वाढायचं. तसलं काय ते तोंड. बस आता चपाती दे. व्हेरी गुड गर्ल, आज लई गुड गर्ल झाले. आता दादूला दे भात, नंतर
भात
घेतो नंतर.
देऊ. आधी दाट इकडे फोटो घेऊ एक छानसा. जरा हसा जरा, डल हस. हां आता thank you करून बोलणार बहिणीला.
Thank you, thank you. चमचा.
चमचा दिरवा. लगेच रिव्ह्यू सांग जेवून झाल्यावर. हा
काकडी वगैरे खायचं.
नाही बी
पाहिजे. नाही, काकडीच नाही.
आज काय नाही, आज लोणच्यावर खायचं. अहो तुम्ही जेवणार काय?
वाढ घे.
मग चपात्या करायला डालू
दादू,
ठेवलं ते ठेवू काय ते?
सोम जीव द्या.
दादू,
पाणी गरम झालंय थोडंसं.
सोम सांग कसं केलं आहे. झाले भाजी बरोबर, मीठ वगैरे परफेक्ट. शिकलं डॉली झाल्या. <laughs>
तिखट कुठं झालंय? बरोबर झालंय.
बरोबर आहे ना? आमटी बघ बरं.
तिखट जास्त झाले ना?
नाही नाही बरोबर आहे. बटाट्याच्या भाजीला जरा पाहिजेत ना रे सोमू, छान लागतंय.
आमटी हे जरा पातळ जरासं आहे, म्हणजे भाजी जरा आहे ना सुकी करायला पाहिजे अजून जराशी,
हां
पातळ चांगलं लागते बघ.
आणि बटाटे जरासे अजून शिजायला पाहिजे होते.
म्हणजे जास्त शिजवायचे मग. ठीक आहे चालेल. फर्स्ट टिप्स आहेत त्या डॉलूसाठी.
Thanks for the tip.
<laughs>
हे लाल मातीचे बटाटे नसते, साधे वाले आहेत ना
हां काळ्या मातीचे ते. हां तू आणलेलंस ना ते.
ते, कारण त्याची चव वेगळी लागते.
मी एक लालवाला आणि एक काळावाला यूज केला.
हा चपात्या करायला मग तुम्हाला पण वाटते. त्याला जायचं आहे ना. किती वाजले बघ, 1:15 वाजले बरोबर ना. समोर जायचं किती, 2 वाजेपर्यंत असते सुट्टी होय.
मला त्या कॉलेजला जायचं
चालेल.
प्रोजेक्ट करा.
सोमला सांगितलं तर दही आणलं असतं की सोहमनं. त्या दुकानात मिळते का हो? आता सकाळी दूध आणलं त्या, दूध आहे आणला त्या
कॉलेजच्या समोर आहे की दुकान.
इथून मिळते की, घेऊन येऊ काय?
ना, घेऊन यायचं दही ताक करूयाचा गरमीचं.
दे आणि काय आणायचं होतं दुसरं?
नाही काय नाही.
बसा वरतीच बसा, काय होत.
पाणी जरासं.
आपण घेतला का तुला?
इकडं प्रयत्नावर प्रयत्न चालू आहे चपाती गोल गोल करण्याची. एक गोल होते, एक वाकडी होते. चालायचं, फुल गॅस कर.
नाही तर कोणता.
डिझेल पापड होतं की मगाशी.
एकच होतात. कसं झालंय हो डॉलूचं? डॉलूसाठी रिव्ह्यू द्या.
10 पैकी 10.
डॉलू खुश.
नको बाई, डोक्यात चढायचं.
डोक्यावर चढल्यावर काय होते?
ए शाबाश. असं वाकडे तिकडे करायचं नाही.
कुठची चपाती घे.
चपाती गोल करायला शिकायची नेहमी.
बाबा लोणचं मागायला मध्ये जा. आता आता डॉली झाली, आता soham आलेला आहे, आता soham करतोय.
रोटी करू का चपाती करू? रोटी करू का चपाती करू?
गाल हो तशी.
जे करायचं ते कर.
सोहमची जरा त्यातल्या त्यात गोल येते, त्याला प्रॅक्टिस आहे, सवय आहे. पीठ जरा माझं पातळ असतं रे.
चिकटतंय पातळ असल्यामुळे.
हां, ते अरे जळलं सोमवरचं. डॉलीची काय अंडाचा आकार केलं काय?
मला माहिती कोणता करे.
नवीन कर.
पीठ पातळ लय असतं.
मी जरा पातळ मळते पीठ. ते दाबून लाटायचं नाही चपाती, मग चिकटते. असं फिरव त्याला soham. आता उलटं करून त्याचं खालचं पीठ लाव त्याला. असं एकदा करायचं, असं एकदा करायचं. जिथं अंगठा होता तिथं पण कर.
जळली.
जळली नाही जळत, चांगली आहे. पोरं आमची शानी झाली आहे स्वयंपाक करल्याने. तर रोज त्यांच्याकडूनच करून घ्यायला पाहिजे मला.
करतोय मी करतोय हे काय.
soham तर करतोयच रोज, डॉलू फक्त नवीन आहे.
मी माझं नवीन आहे.
आई गॅस कमी कर की ग.
बस झालं, टाक समोर, छान झाली. हातानं करायचं असं वरचं, हातानं केलं तरी चालतंय असं. हां,
मम्मा, तुला अंड पाहिजे? तुला माहितीये कसं करायचं? मला तिकडं चपाती काय.
ते प्रॅक्टिस नाही ते, तो आता प्रॅक्टिस स्वयंपाक करायला शिकला ना तिथे राहून राहून.
अगं तिकडं आम्ही फक्त खायचं काम करतो, आयतं भेटतं सगळं.
दादाला तर कुठे येत होता आधी? तिथेच आहे बघ तेल त्याच्यातच.
तेल लावू का रोटी भाजू?
लाव.
ते लाव, कारण की नेक्स्ट मी खाणार आहे. मला भूक लागली. अंड.
अंड्याचा आकार.